अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. शुद्ध अंतःकरण ठेवून जर नाव घेतले तर परमेश्वराच्या कृपेचा अनुभव येईल. नामानेच अंतरंग शुद्ध बनते. आपल्याकडे देवाचा कुठलाही स्वार्थ नसतो. देवाला आपलीच काळजी असते. देव जे काही करत असतात ते आपल्या भल्यासाठीच, आपल्या चांगल्यासाठीच. जर परमेश्वराने आपल्याकडे जर एखादी इच्छा व्यक्त केली तर भक्ताने ती इच्छा पूर्ण करायला हवी. स्वामी भक्तांनो, तुमचा स्वामी आईवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या या व्हिडिओला लाईक करा व असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, नातं कोणतेही असो, मतभेद कितीही असले तरीही नाती तोडण्याची भाषा मुळीच करू नये. स्वामी म्हणतात, बाळा, या जगामध्ये प्रत्येक माणूस हा वेगळा आहे. त्याचे विचार करण्याची पद्धत वेगळी आहे. कदाचित त्याचे स्वभाव आणि तुझे विचार, त्याचे विचार हे जुळत नसतील. प्रत्येकाचे विचार करण्याची पद्धत वेगळी आहे. मनुष्य जन्माची काहींना वेगळी अशी सर्वांचे विचार, वागणे, स्वभाव वेगळाच असतो. तुमचा आपल्या स्वामी आईवर विश्वास आहे का? असेल तर श्री स्वामी समर्थ टाईप करा. तुमची अडकलेली कामं पूर्ण होतील स्वामींच्या आशीर्वादाने. तुम्ही खरे स्वामी भक्त असाल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका. जीवनात सारखे रडत बसू नका, दुःखी राहू नका. फक्त स्वामींकडे एकच प्रार्थना करा की हे स्वामी राया, आमचे जीवन तूच चालवतोस, समस्याही तूच देतोस आणि संकटामध्येही तूच आम्हाला टाकतोस आणि त्यातूनही तूच आम्हाला शिकवतोस, आम्हाला बाहेर काढतोस. आमची प्रगती होण्यास मदतही तू आम्हाला करतोस आणि तूच समस्या दूरही करतोस. माझा माझ्या स्वामींवर पूर्ण विश्वास आहे. तुमचा विश्वास आहे का? तुमचा विश्वास स्वामी आईवर असेल तर ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः टाईप करा. तुमचे दुःख वाऱ्यासारखे उडून जाईल. हे स्वामी आई, तुझ्या या कृपेसाठी, आमच्या पाठीशी उभे राहण्यासाठी अनंत कोटी धन्यवाद. असेच आमच्यावर तू प्रेम कर आणि आम्हाला तुझ्या चरणाजवळ ठेव. तुझ्या मायेच्या पांघरुणाखाली आम्हाला घे. आई, तू सोडून या जगात आमचे असे कोणीच नाही. तुझ्या आशीर्वादाने माझ्या जीवनात सुख व आनंद येऊ दे. तुम्हाला स्वामींच्या आशीर्वादाची गरज असल्यास स्वामी आई तुमची कृपा कायम राहू द्या. आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. हा संदेश एका व्यक्तीला शेअर करा. तुम्हाला स्वामींचे आशीर्वाद भरभरून प्राप्त होतील. स्वामींच्या वचनावर विश्वास ठेवून स्वामी सेवा केली तर स्वामी हळूहळू तुमच्या आयुष्यातील काटे जे संकट रूपात तुम्हाला टोचत आहेत ते स्वामी दूर करतील. तुमच्या मनातील दुःख व्यक्त करायचं असेल तर तुमच्या जवळची व्यक्ती म्हणजेच तुमच्या घरातील व्यक्ती जी विश्वासू आहे तिला तुम्ही सांगू शकता. जर तुमचा विश्वास नसेल तर जे दुःख आहे, संकट आहे, जे तुम्हाला स्वामींजवळ प्रार्थना करायची आहे ते मन मोकळेपणाने आपल्या स्वामींजवळ बोला. ते तुमचं ऐकून घेतील आणि तुमच्या संकटात तुम्हाला साथ देतील आणि तुमचे मार्गदर्शन करतील. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून मनापासून प्रार्थना करा आणि आपले मन मोकळे फक्त आपल्या हक्काच्या व्यक्तीजवळ, दैवी शक्तीजवळ म्हणजेच आपल्या स्वामी आईजवळ बोला. मग बघा तुमची चिंता, दुःख कसं वाऱ्यासारखं उडून जाते. तुमचा विश्वास तेवढा स्वामी आईवर हवा. तुमचा विश्वास असल्यास मग बघा चिंता संपल्यास म्हणून समजा. गरिबी दूर करण्यासाठी हा एक सोपी उपाय करा. खूप कष्ट आणि मेहनत करून देखील पैसा राहत नाही तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कायम त्रास सहन करावा लागत असेल तर कोणत्याही शुभ दिवशी एका काळ्या कपड्यामध्ये तुरटी बांधून ती मुख्य दरवाजाच्या वरती आतल्या बाजूस बांधा. हा उपाय केल्याने घरातील वातावरण शुद्ध होते, घरातील वाईट ऊर्जा नष्ट होते व प्रगतीचे मार्ग मोकळे होतात. हा उपाय तुम्ही कुठल्याही शुभ दिवशी करा. हा उपाय केल्याने पैशाची समस्या दूर होतात. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व शेअर करा. भेटूया नवीन संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना.